नुकसान झालेलं आहे. आता थातूर मारतूर सर्वे करण्याचं काम आम्ही ज्या ठिकाणी फोन करतो तिथे सुरू आहे, पण जिथे मात्र शेतकऱ्यांचं नुकसान होणे, सरकारने स्वतःकडून की यांचे पंचनामे करा आणि पंचनामे करून सरकारकडे रिपोर्ट सादर करा, अहवाल सादर करा, असं कुठलाही आदेश या सरकारने दिलेला नाही. मला कळत नाही की इतकं नुकसान झाल्यानंतर सुद्धा यांना शेतकऱ्यांच्या या व्यथा समजू नयेत. हे इतकं शेतकऱ्याप्रती निष्ठूर सरकार दुसरं असू शकत नाही. आणि म्हणून आम्ही तातडीनं सरकारकडे उद्या आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन मागणी करणार आहोत आणि शेतकऱ्यांना, रब्बीच्या शेतकऱ्यांना किमान नुकसानीचे पंचनामे करून हेक्टरी 25,000 रुपये तरी मदत तातडीनं करावी, कारण हातात आलेलं पीक अनेक भागातलं हातातून गेलेलं आहे, भाजीपाल्यांचं पीक गेलेलं आहे, रब्बीचे सर्व पीक गेलेले आहेत. अजूनही वातावरण जे आहे ते फार नुकसानदायकच आहे. त्यामुळे मला तरी वाटतं की सरकारने तातडीनं पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना मदत करावी.
शरद पवार, अजित पवार आणि
काल अजित पवार बोलले की लाडक्या बहिणींना अर्थसहाय्य करणारी एक योजना आणत आहे, वेगवेगळ्या स्तरावर ते असेल आणि जवळपास 40 ते 50 हजार रुपये अर्थसहाय्य लाडक्या बहिणींना केलं.
आता आणू द्या, काय योजनेचं स्वरूप आहे. पहिलेच तिजोरीमध्ये ठणठणाट आहे आणि आमच्या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब विभागाचे पैसे वळवून लाडक्या बहिणींना पैसे द्यावे लागत आहेत. पुन्हा नवीन लॉलीपॉप काय जिल्हा परिषदच्या निवडणुका तोंडावर घेऊन तर नाही आहे ना. त्यामुळं हे आता खरं काय खोटं काय ते आणल्यानंतर आम्ही त्याचं उत्तर देऊ.
शरद पवार, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे ट्राय पार्टी अग्रीमेंट काय आहे हे बघावं लागेल, संजय राऊत म्हटले. एकूण संकेत आहे की शरद पवार अजित दादासोबत येईल.
आज हे तिन्ही नेते एका मंचावर देखील येतात एका कार्यक्रमाच्या निमित्तानं.
भाजपाची नीती वापरा आणि फेका अशीच नीती भारतीय जनता पक्षाची आहे. यूज अँड थ्रो वाली. आता कदाचित एका पक्षाचा वापर झाला असेल, त्यामुळे दुसरा पक्ष सोबत घ्यायचा, याच्या मागची राजनीती स्पष्ट आहे की आता पवार साहेबांची भूमिका काय यावर एवढ्या लवकर काही आपण भाष्य करणं उचित होणार नाही. परंतु एकूणच राष्ट्रवादीची भूमिका ही भारतीय जनता पक्षाचे जे काही डावपेच आहे त्यामध्ये काँग्रेसला कमकुवत करणं आणि काँग्रेसचा जनाधार तोडून प्रादेशिक पक्षाकडे नेणं, राष्ट्रीय पक्ष कमकुवत झाला की स्पर्धक राहणार नाही राष्ट्रीय स्तरावर, त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये त्यांचे ते प्रादेशिक पक्षाला खतपाणी घालून ते झाड मोठं करायचं ते प्रयत्न करतात आणि काही दिवसानंतर मग खतपाणी आणि पाणी बंद करून टाकतात. म्हणजे दोन्ही उद्देश त्यांचे साध्य होतात. त्यामुळे त्याचा एक भाग असू शकतो असं मला वाटतं.
हो, झेंडावंदन करू दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं असं होत नाही असा टोला मारलेला आहे भरत गोगावले यांनी. अजूनही पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही कायम आहे, एवढे महिने झालेले आहेत सरकार स्थापन.
काय गोगावले बोलतायत पण गोगावले काही दाखवत नाही, जरा मराठा बाणा काही दिसत नाही त्यांचा. त्यांचा एकूण दाढी, त्यांचा मिशी, सगळा रुबाब पाहिल्यानंतर कधी ते पीळ देऊन मिशीला आणि दाढीला हात मारून मांडीवर थाप देऊन कधी उतरतील तर खऱ्या मर्दानकी आहे. निवड निवड बोलून उपयोग काय? त्यामुळं त्यांच्या तोंडाला आता झाला, आता 6 महिने होऊन गेले. त्यांनी चांगला धडाकेबाज या संदर्भातली भूमिका स्वभावानुसार स्पष्ट करावी, नाहीतर सकाळी उठून ब्रश बदलवण्यासारखी भूमिका बदलून उपयोग होणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागू शकतात, सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे. काँग्रेस कशी तयारी करते? स्वबळावर तयारी करते की महाविकास आघाडी म्हणून तयारी करते? काही चर्चा सुरू आहे का या सगळ्याच्या?
उद्या दिल्लीमध्ये या संदर्भातली बैठक राहुलजी आणि मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्याकडे आहे. महाराष्ट्रातील काही प्रमुख नेत्यांना बोलवलेलं आहे आणि त्या बैठकीमध्ये ही चर्चा होईल. त्यानंतर झालेली चर्चा आम्ही आणि दिलेले आदेश हायकमांडने ते आम्ही तुम्हाला सांगू.
हो, कोल्हापूरमध्ये 12-13 नगरसेवक काँग्रेसचे जे आहेत ते शिंदे सेनेच्या वाटेवर आहे.
ऑपरेशन सिंदूर नंतर विशेष अधिवेशन.
विधानसभा निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्यात आल्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी असल्याचं बोलल्या जात आहे. तरी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठा धक्का बसेल.
जाऊ द्या ना, जेवढा कचरा साफ होईल तेवढा होऊ द्या. ज्यांना सत्तेचा मोह आहे, ज्यांना सत्तेशिवाय जगू शकत नाही, हे कचऱ्याच्याच गणतीमध्ये आहे. त्यामुळं हे कचरा स्वच्छ झाला की नवीन लोकांना संधी मिळेल. पण हे ज्या पद्धतीनं लोकांचे पक्ष फोडून कोणी काही विचार करत असेल तर जे जे मूळ पक्षाशी बेईमानी करतात ते उद्या तुमच्याशी बेईमानी करतील. हा विचार करून दुसऱ्या लोकांनी तो निर्णय घ्यावा.
अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र येण्याची चर्चा आणि या संदर्भात पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अंकुश काकडे यांनी सुप्रिया सुळेंना पत्र लिहिले आणि त्या संदर्भात ते प्रदेश कार्यकारिणीचे कार्यकर्ते.
आनंद आम्हाला आनंद आहे, आम्हाला आनंद याचा आहे की सगळे काँग्रेस सोडून सगळे जर एकत्र येत आहेत तर मग आम्हीच प्रमुख विरोधी पक्ष आहोत. त्यामुळे काँग्रेसचा जनाधार ठरलेला आहे. काँग्रेसच्या विचारधारेला मानणारा, काँग्रेसच्या आयडिओलॉजीला मानणारा, काँग्रेसबरोबर असलेला मतदार तो अजूनही आमच्या सोबत आहे. ठीक आहे, काही ठिकाणी डिस्टर्ब झाला असेल, पण त्यामुळे महाराष्ट्रात जर असं काही होत असेल तर तो त्या पक्षाचा निर्णय आणि त्यांचा निर्णय आहे, परंतु आमची भूमिका ही महाराष्ट्रामध्ये समविचारी पक्षाला सोबत घेऊन चालण्याचीच आहे आणि ती भूमिका आमची कायम आहे.
डीजीएमओ को लेकर आज दोपहर में 12 बजे बैठक हो रही है, पाकिस्तान के साथ ये दूसरी बैठक है, कैसे देखते हैं?
देखिए, जो गवाना था हमने गवा चुके. जो मुझे तो इसके बारे में बहुत सारी शंकाएं उपस्थित की जा रही है कि जो युद्ध विराम हुआ उस बारे में हो सकता है कि इसमें अमेरिका को से कुछ दोस्तों के लिए फायदे की बात होगी, नहीं तो अमेरिका के सामने झुकने की जरूरत क्या थी? कौन लगाए अमेरिका? क्या हम अमेरिका को इतना तुजुबो देने की आवश्यकता क्यों पड़ी? इसमें कुछ तो दाल में काला जरूर है. देखो, भारत की आर्मी और भारत की शक्ति, ये तो पाकिस्तान की औकात ही नहीं हमारे सामने खड़ा होने की. फिर भी हम लोग अगर आगे बढ़कर दो कदम फिर पीछे आते हैं तो इसमें राजनीतिक क्या उसके उनकी आइडिया है या राजनीतिक क्या मंशा है, इस बारे में मैं बात नहीं करूंगा. पर एक बात तो स्पष्ट है, ऐसे बैठकों में कुछ होने वाला नहीं है और ऐसे मीटिंग लेकर कुछ होने वाला नहीं है. जो सरकार ने कमाई थी वो सब गवाई, वो उन्होंने गवा चुके हैं.
संजय राउत ने ऐसा कहा है कि भाजपा के नए पापा ट्रम्प है, भाजपा के नए पापा ट्रम्प, संजय राउत ने ऐसा आरोप लगाया.
ट्रम्प को इसका मतलब यही दिखता है कि ट्रम्प के सामने मोदी जी बात क्यों नहीं कर रहे, मोदी जी को क्या डर है या मोदी जी क्यों इस तरह चुप रहे, इस बारे में पूरे देश में चर्चा थी ना. ये कोई छुपा हुआ नहीं है, ये सबके सामने हुआ है, उनके सामने जब प्रेस चल रही थी तो या वार्ता चल रही थी. तो सवाल यही है कि आज जो वार रोका गया और इसका क्रेडिट जो ट्रम्प ने लिया और हमने रुकवाया, इसका मतलब यही है कि भारत हमारी मुट्ठी में है या कंट्रोल में है. ये कमजोर सरकार के लक्षण है. ये कमजोर सरकार के इस तरह से रोकना, कमजोर सरकार नजर आती है और ये हिंदुस्तान में दिख रहा है. कोई कल परसों ये सब कुछ नहीं हुआ है. आजादी के बाद चाहे ये 62 का वार हो, 65 का वार हो, 71 का वार हो, हमेशा हमने अपने पक्ष का फायदा उठाया और हमेशा वार में जीत भारत की हुई है, हिंदुस्तान की हुई है। और इस तरह कदम पीछे लेना तो सरकार की नामुष्की का और सरकार के झुकने का इरादा ये स्पष्ट कुछ फायदे के लिए हुआ है, ये दिखता है।
Thank you sir.